आपल्याकडं काल्पनिक ब्रिडिंग स्टँडर्ड आहे की बाबा हा फक्त ह्या गोष्टी, छाती अशी पाहिजे, कान सपाट पाहिजे आणि शेपूट करंगळी सारखी पाहिजे, बस. पाय बी काय बघायच्यात नाही बाकीच्या गोष्टी. आपल्याकडे माझं कुत्रं आहे, माझ्या घरात आहे, मी फोटो टाकीन, हे करेन, असा करून नाद होत नाही ना. कुठं ना कुठं थोडस म्हणजे आता एखाद्याने कारवान का घ्यावं, जे प्रॉब्लेम आहेत आपल्याकडचे मॅक्सिमम बोन प्रॉब्लेम अनुवंशिक आहेत. मॅक्सिमम जे बोन्सचे प्रॉब्लेम आहेत अनुवंशिक आहेत. एक तर बोन्सचे प्रॉब्लेम येतात, स्किनचा प्रॉब्लेम येतो, प्रतिकारशक्ती. बघा बऱ्याचशा कुत्र्यांना स्किन इन्फेक्शन झालं की कव्हर होत नाही, 2-2 3-3 वर्ष त्यांना स्किन इन्फेक्शन असतंच. एक शोध झाले, त्याचे चांगले व्हिडिओ, चांगले फोटो झाले, प्रसार झाला, अजून लोकांनी बघितलं, इंटरेस्ट जनरेट झाला. लिओर कोर्सिंग वगैरे जर का आपण म्हणजे स्पोर्ट्स जर का चालू केले, त्याच्यात जर का स्पर्धा चालू झाले, लोकांना इंटरेस्ट जनरेट झाला, तर अजून त्याच्या अजून मागणी पण जनरेट होती ना, जितका इंटरेस्ट.
पण त्या ब्लड लाईनला किती महत्व दिलं पाहिजे एक्झॅक्ट मागच्या अनुवंशिकतेला किंवा 3-4 पेढ्या आपण म्हणतात.
ब्लड लाईनला महत्व तर दिलं पाहिजे, कारण की कसं आहे माहिती का, जे म्हणजे जे रक्तात आहे तेच दिसणार आहे ना शेवटी. त्यामुळे मागं काय कुत्रे आहेत, मागं लाईन कशा आहेत, काय कुत्रे आहेत, थोडा त्याच्या बाबतीत पण तुम्हाला म्हणजे म्हणजे जर का ब्रीडिंग करायचंय तर थोडा अभ्यास मागं लाईनचा केला पाहिजे. कारण की जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की मागं काय टाईपचे कुत्रे आहेत, तुम्ही पुढे ब्रीड करू शकत नाही. एक जेव्हा आपण ब्रीडिंग करतो, जेव्हा एखाद्या मेल फिमेलचं मेटिंग होतं, तेव्हा जे अंड तयार होतं त्याच्यात कसं असतं की मेलच्या साईडचे पण मागच्या 5 पिढ्यांचे आणि फिमेलच्या पण साईडच्या मागच्या 5 पिढ्यांचे डीएनए त्याच्यात असतो, कॅरेक्टरिस्टिक मागच्या 5 पिढ्यांमधले. त्यापैकी कसं काय कुठलंही मॅच होऊन येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला माहिती पाहिजे की बाबा मागं काय काय, त्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की पुढं प्रोड्यूस काय होणार आहे. आणि मेन आपल्याकडं कसं आहे की ब्रीडिंगसाठी हे करताना मेन तर बघा प्रत्येक कुत्र्यात काही ना काही कमी जास्त असतं, ठीक आहे.
बरोबर.
100% परिपूर्ण कुत्रं कुणाचंच नाही, प्रत्येक कुत्र्यात कमी जास्त काही ना काही. मेन तर तुम्ही अभ्यास करून मेन तर ही गोष्ट मान्य करायला शिका की आपल्या कुत्र्यामध्ये कमी काय, तुम्हाला जी गोष्ट कमी वाटते, एकतर एक तुम्ही ब्रीड स्टँडर्डचा अभ्यास करा, त्यात कम्पेअर करा आपलं कुत्रे काय आहेत, कशा गोष्टी आहेत, त्यानुसार तुम्ही कमी काय आहेत त्या हिशोबाने ते प्लस पॉईंट असणारा मेल आहे का, किंवा असा मेल जो ते प्लस पॉईंट टाकतोय पिल्लांमध्ये, तो तसा तुम्ही व्यवस्थित ब्रीडिंग बघून मॅच करून तुम्ही मेट करा फिमेल बरोबर, चांगली पिल्लं होतील तुमच्याकडं. नीट अभ्यासपूर्वक गोष्टी केल्या पाहिजे. आपल्याकडं मेन ब्रीडिंग मध्ये आज बघा साऊथ इंडियात खूप कारवान आहेत, त्यांच्या आज्या पंजांनी तर पाळले नव्हते, त्यांच्या आज्या पंजांनी त्यांना काल्पनिक ब्रीडिंग स्टँडर्ड सांगितलं नव्हतं, पण ते आज ब्रीडिंग करतायत ना.
चांगले शोला जातायत आणि चांगल्या शोला जिंकतायत त्यांचे कुत्रे.
करतायत आणि ते अनुभवून आले. आपण जे 2-3 वर्षापूर्वी आपण जे म्हणत होतो की महाराष्ट्रात बाहेरून कारवान आणावे लागतील, तर ते आज झालं, म्हणजे बाहेरून कारवान आणावे लागले महाराष्ट्रात.
हो, कारण की काय एक तुमच्याकडं एक म्हणजे ब्रीड स्टँडर्ड मध्ये एक स्ट्रक्चर दिलंय की बाबा काय काय गोष्टी, कुठल्या गोष्टीचं कसं मापदंड आहे, कुठली गोष्ट किती कमी पाहिजे किती जास्त पाहिजे, त्यानुसार तुम्ही एक काहीतरी तुम्हाला एक अंदाज आहे ना, त्या अंदाजाने तुम्ही हे करू शकता ना. आता आपल्याकडं जे मॅक ब्रीडिंग चालू आहे काल्पनिक ब्रीडिंग आहे. छाती अशी मधमाशीच्या मोवाळासारखी खोल पाहिजे, फक्त खोल छाती खोल छाती, पुढची रुंदी काय? आम्ही आता बरेचसे आम्ही कुत्रे बघतोय, आपण निडळला शो घेतला, आम्ही त्या शोला बघितले, माळशिरसला शो झाला, खुडूसला, त्या शोला आम्ही बघितले, बाकीच्या बऱ्याच फोटोंमध्ये वगैरे बघतोय कुत्र्यांचे एवढ्या 4-4 बोटाचे एवढ्या रुंदीच्या छात्या आहेत.
बरोबर.
छातीत फुफ्फुस फक्त असं असं पसरत नाही ना, ते असं फुग्यासारखं सगळ्या डायरेक्शनला पसरतं. छाती फक्त खोल झाली म्हणजे झालं का, पुढून रुंदी पण तर पाहिजे, मागं कमरेला चौक जो आहे चौकात पण रुंदी पाहिजे, चौकाचा शेप पाहिजे. आपल्याकडं म्हणजे चौकाला असा शेप पाहिजे, आपल्याकडं बऱ्याचशा कारणांचा असा शेप आहे चौकाला. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास पाहिजे ना, अभ्यास केल्याशिवाय तुम्ही नाही हे करू शकत.
बरोबर.
आपल्याकडं काल्पनिक ब्रिडिंग स्टँडर्ड आहे की बाबा हा फक्त ह्या गोष्टी, छाती अशी पाहिजे, कान सपाट पाहिजे आणि शेपूट करंगळीसारखी पाहिजे, बस. पाय बी काय बघायच्यात नाही बाकीच्या गोष्टी. आपल्याकडे इतके म्हणजे बरेचसे कारवाने आहेत ज्यांच्यात पायात इतके प्रॉब्लेम आहेत. म्हणजे आज मेन एक खूप प्रॉब्लेम आपल्याकडं, तुम्ही व्हॉट्सअपवर आपल्या ग्रुपवर खूप कारवांचे फोटो पडतात, ठीक आहे. जर का शक्य होत असेल ना फोटोवर व्यवस्थित हे करून कुत्र्यांच्या पुढच्या पायाच्या ज्या गाद्या असतात जिथं टच होतात जमिनीला, तो भाग तुम्ही झूम करून बघा. बऱ्याचशा कुत्र्यांना आहे की जो सगळ्यात मोठी जी गादी आहे पंजातली, ती कधी 40% कधी 50% ती गादी हवेत अशी उचललेली असती मागून. तर पंजा जर का पूर्ण खाली पाय टेकू शकत नाही तर त्याचा पूर्ण इम्पॅक्ट बॉडीचं वेट कमी सरफेस एरियावर पडतं ना, ते कुत्रं स्पीड कसं काय लावणार? तुम्हाला पूर्ण तुम्हाला पळायचं तर तुम्ही फक्त पूर्ण पाय टच करणार ना.
बरोबर.
तुम्ही फक्त जर का तुमच्या पायाला पुढचेच बोट टच करायला लागला, मागचा तळवा टच न करता तुम्ही पळू शकता का?
अजिबात नाही.
आपल्याकडे काय होतं ह्या गोष्टी कोण बघत नाही.
बरोबर.
अजून खूप गोष्ट एक होती आपल्याकडं कारवांमध्ये, पुढचे जे पाय आहेत, पुढच्या पायाचे जे आपले मनगटाच्या ह्याच्या खाली जे मुठ्या जे आहेत बाहेर वळतात कुत्र्यांच्या, खूप कुत्र्यांच्या बाहेर वळतात पाय तुमचे ते.
बऱ्याच पायात प्रॉब्लेम तर बऱ्याच कुत्र्यांचे आहेत.
हो, मग ह्या गोष्टींवरती वर्कआउट केलं पाहिजे ना. फक्त छाती खोल झाली आणि शेपूट करंगळी सारखी झाली म्हणजे एक नंबर कारवान झाला असं नाही ना. ज्याला पळता आलं नाही तर ते शिकारी कुत्रच काय.
तेच आता तुम्ही आता फोटोचा विषय काढला तर मी म्हणतो की सोशल मीडियाच्या फोटोवर किती विश्वास ठेवला पाहिजे, कारण आपण आता बघतोय फोटो ते एका अलगच कुत्रं दिसत असतं, प्रत्यक्ष बघताना त्यात काय नसतं किंवा वायसा वर्सा जे आता बंगारात आणि कुत्रं प्रत्यक्ष चांगलं.
नाही, कसं आहे बघा, सोशल मीडियावर जे फोटो तुम्ही बघताय ना, ते त्याच्या एक तुम्ही म्हणजे एक गोष्ट आहे की तुमचा अभ्यास किती आहे, थोडा तुमचा अभ्यास झाला त्याच्यात की एक गोष्ट तुम्हाला फक्त अंदाज लावणे, पण तुम्ही जो अंदाज लावलाय तो खराच आहे हे पकडून चालू नका. जोपर्यंत प्रत्यक्ष तुम्ही जाऊन बघत नाही ते कुत्रं, तोपर्यंत तुम्ही ते 100% कन्फर्मेशन नाही हे करू शकत की जे फोटोमध्ये तेच समोर आहे, ते तुम्ही हे करू नाही शकत. तुम्हाला थोडासा अंदाज फोटोमध्ये बघून थोडासा अंदाज येऊन जातो तुम्हाला, बट हे करायसाठी तुम्हाला मेन तर प्रत्यक्षात तुम्ही जाऊन कुत्रं बघितलं पाहिजे.
प्रत्यक्षात यायची तर कुणाचीच तयारी नसते. पिल्लू बघाय, साधं पिल्लू बघायला आता माझ्याकडे पिल्लू आहे किंवा त्या विलास चव्हाणकडे, आपण एक पिल्लांचा व्हिडिओ बनवला होता, नुसते त्याला 11,000 व्ह्यूज आले, पण एकही पिल्लू त्या व्हिडिओ मार्फत खपलं नाही, म्हणजे विकलं गेलं नाही. त्या उलट ते जे डिलिव्हरी देत आहेत त्यांची दर 15 दिवसाला पिल्ल बदललेली मी बघतोच आहे. तर ह्या हिशोबाने प्रत्येक जण डिलिव्हरीचा अट्टाहास का धरतो हेच मला कळत नाही. बरं ठीक आहे, बाहेरच्या राज्यातून जर केलं तर ठीक आहे, पण एक 100-150 किलोमीटरच्या अंतरात सगळे मला पुण्यातून बरेचसे फोन आले, एकही जण मला माझ्या इथं पुण्यात नाही यायला फक्त 1.5 तास लागतो, एकही जण इथे येत नाहीये पिल्लू बघायला, सगळ्यांना डिलिव्हरीच पाहिजे.
बरोबर आहे.
ते ह्या गोष्टी कशा मॅनेज केल्या पाहिजेत, जबाबदारी कशी घेतली पाहिजे?
नाही, आता एक गोष्ट तर कशी आहे, आता बघा काळानुसार तर थोडा आपण बदल केला लागणार करायला आपल्याला, कारण की आज लोकांची मानसिकता अशी झाली आहे की बाबा आम्ही पैसे देतोय ना, आम्हाला ती वस्तू घरपोच द्या म्हणून. इतके लोक देत आहेत किंवा आज इतक्या सुविधा अवेलेबल आहेत, तुम्ही काही करा. म्हणजे आज ते असं आहे की आज एखाद्या माणसाने ते ब्रीडरला तुम्ही ब्रीडिंग करताय ना, तुम्ही एक गृहीत धरून चाल किंवा ब्रीडरनी मला माझ्या सिटीत पिल्लू पोच करून द्यायचं, त्यांची सोय असती म्हणून. आज म्हणजे आज एखादं गिराईक जे त्याची मानसिकता तशी आहे, ठीक आहे. त्यामुळं मेन तर तुम्ही ते ते आता तुमच्यावरती आहे की ते तुम्हाला पटतंय नाही पटतंय. तर बघा आम्ही आमच्याही पिल्लांचे आम्ही आम्ही डिलिव्हरी देतो, ठीक आहे. पण मग आमचं कसं आहे की व्यवस्थित कस्टमर बरोबर एकतर टच मध्ये राहून व्यवस्थित त्याला सांगून की बाबा हे कुत्रा असा असा आहे, तुम्ही पहिला कस्टमरला विचारा की त्याला कुत्रा का पाहिजे, त्याची काय रिक्वायरमेंट आहे, पहिला तुम्ही त्यांना विचारा. ते आपल्याकडं कसं आहे की कारवांचा पिल्लू आहे का, आहे ना पिल्लू, इतक्याला हा इतक्याला मिळतं ना, देऊन टाकलं पिल्लू, पोच केलं, बाबा का लागतंय काय नाही, तुम्ही थोडं विचारून हे करा ना की बाबा कुठं ठेवणार आहे, मग त्यानुसार थोडंसं गाईड करा त्यांना. तुम्ही त्या बाबतीत हे केलं पाहिजे जरासं की आपल्याकडं कसं आहे, एकदा पिल्लू दिलं, किती ब्रीडर लोक आहेत ज्यांनी जे पिल्लं देतात, पिल्लं दिल्यानंतर त्या पिल्लांचे अपडेट घेतात की बाबा 3 महिन्यांनी पिल्लू कसं झालंय, 6 महिन्यांनी कसं झालंय, समोरच्याला सांगतात की बाबा तुम्ही असं असं करा, थोडंसं हे कमी पडतंय, कदाचित डाएटमध्ये कमी आहे किंवा व्यायामात कमी आहे, असं असं किती ब्रीडर लोक करतात आपल्या इथले.
म्हणजे आज नवीन माणूस जेव्हा कुत्रं घेतो एखादं, त्याला तुम्ही गायडन्स पण तसं दिला पाहिजे ना. आज तुम्ही एक्सपिरियन्स आहे ना त्याच्यापेक्षा, भले 2 वर्ष 4 वर्ष असेल ना, तुम्हाला एक 4 वर्षाचा ते कुत्रं सांभाळण्याचा एक्सपिरियन्स जास्त आहे ना, तुम्ही थोडासा गायडन्स द्या ना त्याला. तुम्ही म्हणजे जोपर्यंत असं सपोर्ट करत हे करणार नाही तोपर्यंत नाद वाढणार कसं काय लोकांचा. तुम्हाला जर का पाहिजे नाही की बाबा ब्रीड पसरावी, ती ब्रीड पसरवायसाठी नवीन नवीन माणसं तयार झाली पाहिजे ना. जी लोक तयार होतात त्यांना चांगला सपोर्ट दिला नाही तर अजून नवीन लोक तयार कुठून होणार? तुम्ही शेवटी बघा, आज तुम्ही ब्रीडिंग केल्यावर तुम्ही एक पिल्लू ठेवाल, 2 ठेवाल, बाकीची पिल्लं तुम्हाला देणं तर आहे. नादिक जी ब्रीडर आहेत जे पैशासाठी हे नाही करत काही नाही मी म्हणतो, पण शेवटी पिल्लांना घरं तर तुम्हाला शोधली पाहिजे ना.
बरोबर. बरोबर आहे.
कुठं ना कुठं तुम्ही म्हणजे आज डिमांड खूप कमी आहे, ठीक आहे. आज म्हणजे ऑनलाईन याच्यावरनं ज्या लोकांच्या जेवढ्या एन्क्वायरी देतात हे येतात याच्यावरनं लक्षात येतं सध्याला डिमांड वगैरे खूप कमी आहे. कुठं ना कुठं सगळ्यांनी एकत्र येऊन थोडासा डिमांड जनरेट करायला लागणार आहे आपल्याला, कारण की बऱ्याच लोकांकडं कारवांची पिल्लं आहेत, चांगल्या कॉम्बिनेशन मधले आहेत, चांगल्या ब्लड लाईन्सचे आहेत, सांभाळणी जोपासणी पण चांगली केलेली आहे, पर ती पिल्लं पडू नयेत कारण की डिमांड नाहीये, मागणी नाहीये, मार्केट थोडंसं गार आहे, मागणी नाहीये जास्त त्या बाबतीत.
डिमांड जनरेट.
आणि आपल्याकडं ब्रीडिंग खूप झालंय. मेन तर काय झालंय आपल्याकडं ब्रीडिंगच्या बाबतीत म्हणजे क्वालिटीवर फोकस करून क्वांटिटीवर नाही केला पाहिजे, क्वालिटीवर केला पाहिजे. एका मादीचं तुम्ही 2 वर्षातून एकदा वेध घ्या ना, दरवर्षी कशाला भरवता मादी? एवढा आज एवढे ब्रीडर लोक झाले आहेत. पहिला समजा आज इथून माग 10 वर्षापूर्वी जेवढे ब्रीडर होते कारवांचे वगैरे, त्याच्यापेक्षा कमीत कमी एक 25-30% तर जास्त झालेत राज आज ब्रीडर.
जास्त.
हा, कमीत कमी तर तेवढा डिमांड पण जनरेट झाला पाहिजे.
हो.
आज एवढे लोक जर का दरवर्षी किंवा दर 6 महिन्याला माद्या भरवायला लागले तर तेवढी पिल्लं तुम्ही कुणाकडे देणार? देणार कुठं पिल्लं? मार्केटमध्ये तेवढी मागणी तर पाहिजे ना.
पण पिल्लं जात आहेत, पिल्लं अशी नाहीत की पिल्लं जात. माझं एक ऑब्झर्वेशन आहे की पिल्लं सेल होत आहेत, पण ती कुणाची जे डिलिव्हरी देते आणि कमी पैशात देते त्याची पिल्लं सेल होत आहेत. जे चांगलं क्वालिटी ब्रिडिंग करतायत ते त्यांची पिल्लं घरी आहेत. जे डिलिव्हरी देतात कमी पैशात देतात 3, 4, 5 हजार, 6 हजार, 7 हजार, 8 हजार त्यांची जातात ती पिल्लं.
नाही बरं, मग तेच होतंय ना. काय होतंय की ती पिल्लं पण त्या क्वालिटीची आहेत ना. मी तेच म्हणतोय की बाबा चांगल्या क्वालिटीचं जे ब्रिडिंग करतायत ना त्यांना तुम्हाला त्या क्वालिटी घेणारे ते त्या वस्तूला तसा दर देणारे तुम्हाला लोक पाहिजे ना.
हम्म. हम्म.
मग कुठं ना कुठं जनरेट केला पाहिजे ना.
हम्म.
मला सांगा, अशा आता आपण जसं हे करतो की बाबा हा माझा कुत्र आहे, माझ्या घरात आहे, मी फोटो टाकीन, हे करेन, असा करून नाद होत नाही ना. कुठं ना कुठं थोडस म्हणजे आता एखाद्याने कारवान का घ्यावं, अजून काहीतरी त्यात हे पाहिजे ना. थोडस आपण जर का स्पोर्ट्स वगैरे इंट्रोड्यूस करू शकलो किंवा शोईंग मध्ये ज्याची कॉम्पिटिशन होती, स्पर्धा होतात बाबा, काही कुत्रे जिंकतात, काही कुत्रे हरतात, तसं काहीतरी एक एंटरटेनमेंट आणि स्पोर्ट्स त्याच्यावरती जास्त फोकस केला ना तर लोक येतात ना. आज आता साऊथचे लोक आहेत, त्यांच्याकडे कारवान नव्हते, त्यांच्याकडे कारवान शिकारीला वापरायचे नाहीत, त्यांना शोचा आणि याचा नाद आहे म्हणून घेऊन गेले, करतायत ना शोईंग. आज मला तर वाटतंय आज कारवान जर का KCI registered बघायला गेला तर साऊथ इंडियात महाराष्ट्रापेक्षा जास्त KCI registered कारवान असतील.
बरोबर.
आपल्याकडे KCI registration पण किती कारवानला, किती लोक आहेत लोकांकडे. पेपर जरी असले तरी पुढं लिटर रजिस्ट्रेशन करणं, त्याची ती वंशावळ, त्याची ती लाईन पुढं पेपरवर चालू ठेवणं, किती लोक करतात आपल्याकडं.
ते होत पण नाही, म्हणजे माझ्याकडनं पण ते नाही.
आपल्याकडं लोकांचं असं आहे की एखादं पिल्लू घ्यायचंय किंवा काय तर विचारतात विथ पेपर रेट किती, विदाउट पेपर रेट किती.
हो. <laughs> विदाउट पेपर लगेच कमी असला की ते घेणार लगेच असे.
जो आता कसं आहे माहिती का, सध्याला आता म्हणजे कारवानांचं FCI रजिस्ट्रेशनचं पण चालू आहे.
हम्म.
मोठी प्रोसेस आहे ती, काय इतक्या लवकर होणार नाहीये, ती प्रोसेस मोठी आहे.
हम्म. हम्म.
पण एकतर ते व्हायसाठी ते झाल्यावर बाहेरून, बाहेर राज्या, बाहेर देशातून मागणी आता पण आहे कारवानला.
हम्म. हम्म.
बरेचसे शौकीन हौशी लोक आहेत ज्यांना बाहेरचे, ज्यांना आवडतात कुत्रे पाळतात, ते लोक किंमतही चांगली देतात.
हम्म.
पण कसं आहे, त्या क्वालिटीचे कुत्रे ब्रीड तसे केले पाहिजे, तसं समोरच्या बरोबर तुम्हाला वागता आलं पाहिजे, व्यवस्थित हे करता आलं पाहिजे गोष्टी, तर शक्य आहे करणं. ते काय हे नाहीये. बाहेरनं पण मागणी आहे कारवांसाठी. म्हणजे व्यवस्थित तुम्ही तुमची क्वालिटी मेंटेन केली, चांगलं तुम्ही ब्रीडिंग केलं तर जातंय ना विकलं तुम्ही.
हम्म.
मी तेच म्हणतोय ना, दरवर्षी तुम्ही लिटर काढण्यापेक्षा तुम्ही 2 वर्षातून एकदा काढा ना लिटर. म्हणजे आज आता आम्हाला 17 वर्ष गेले आम्हाला, 4 पिढ्या, पाचवी पिढी पण आहे आमच्याकडं.
बरोबर. हम्म. चालेल.
पाचवी पिढी आता म्हणजे आमच्याकडे स्वतः पाचवी पिढी आता एक 10 महिने, 11 महिने, 1 वर्षाच्या वगैरे आहे.
हम्म.
ती जी पाचवी पिढी जी आमच्याकडे झालेली आहे, 17 वर्ष गेलेत आम्हाला पाचवी पिढी पोचायला. म्हणजे तुम्ही जर का हिशोब काढला तर एक 3 किंवा 4 वर्षांनी एक एक पिढी वाढती. तुम्ही क्वालिटी ब्रीडिंग करा ना, तुम्ही क्वांटिटीवर करू नका.
हम्म.
एका मादीचे तिच्या आयुष्यात 3 आम्ही तर म्हणजे आमच्याकडच्या एक 60-70% माद्यांचे तर 2च वेध झालेले आहेत. काही माद्या आहेत ज्यांच्या आम्ही तिसऱ्या बोटावर मोजण्यात 2 माद्या असतील ज्यांच्या आम्ही 3 वेध घेतलेले आहेत.
हो. हम्म.
नाहीतर सगळ्या जेवढ्या माद्या आहेत तेवढ्या 2-2 वेतच घेतलेले आहेत माद्या आम्ही.
हम्म.
लिमिटेडच ब्रीडिंग करा ना तुम्ही, दरवर्षी मादीला भरू नका. एकदाच तुम्ही ब्रीडिंग करा, क्वालिटी चांगली द्या आणि तसा दर घ्या तुम्ही. कारण हे कसं आहे, म्हणजे मी काय म्हणतो की बाकीची पण लोक कारण पाळतात, ठीक आहे.
हम्म.
आज असं नाही की बाबा फक्त तुमचंच झालं पाहिजे, आज दुसरेही लोक आहेत त्यांनाही चान्स मिळाला पाहिजे, त्यांनी नाद म्हणून सांभाळले, त्यांची पिल्ल विक्री झाली पाहिजे ना.
हम्म.
असं नाही की फक्त आपणच पिल्ल विकायची.
बरोबर.
तुम्ही गॅप टाका ना, तुम्ही दरवर्षी भरू नका, तुम्ही 2 वर्षातून एकदा भरवा.
बरोबर.
म्हणजे कसे मार्केटमध्ये डिमांड खूप नाहीये, लिमिटेड डिमांड आहे. तर लिमिटेड डिमांडला लिमिटेड सप्लाय झाला पाहिजे.
हम्म.
लोकांनी विचारपूर्वक हे करा. माद्यांना 2-2 वर्ष गॅप टाकून ब्रीडिंग करा. तिची पहिले जे लिटर होतं ना त्या वेतातली पिल्ल जोपर्यंत 20-22 महिन्याची होत नाहीत, तुम्ही बघा पिल्ल काय पडली, कशी पडली, काय गडबड झाली, काय कमी जास्त झालंय का, त्यानुसार तुम्ही विचार करून हे करून दुसऱ्यांदा तुम्ही दुसरा नर वापरा त्या मादीला, जे म्हणजे ते अजून तुम्हाला प्लस करता येईल. तुम्ही 2-2 वर्ष गॅप टाका ना फिमेलमध्ये, तुम्ही दरवर्षी नका भरू, कारण की तेवढा डिमांड पण नाहीये मार्केटमध्ये. कारण की एवढे कारवांचे लोक ब्रीडर्स आहेत, एवढे आहेत, दर मेहनत करतायत सगळे, पण तुम्ही थोडंसं हे करा. नवीन जी लोक येत आहेत, आज बाकीची लोक आहेत, त्यांनाही पिल्ल त्यांची कुठं ना कुठं विकली पाहिजेच ना. त्यांनी जर का फिमेल घेतलेत किंवा त्यांच्याकडे आज ब्रीडिंग होतंय, तर असं नाही की बाबा आपण ब्रीडिंग करतोय, आपलं नाव आहे म्हणून दरवर्षी आपण करायचं ते ब्रीडिंग. गॅप टाका ना तुम्ही 2-2 वर्ष. आपल्याकडे कसं आहे, एक मादी घेतली की ती 8 वर्षाची होईपर्यंत, 9 वर्षाची होईपर्यंत तिचे 7 वेत होतात कमीत कमी.
बरोबर. तेवढ्यातच ती जाते, ती 8-9 वर्षाची होत पण नाही काय बऱ्याचदा त्या चौथ्या पाचव्या वर्षीच जातात.
3च काढा ना तुम्ही, मी तेच म्हणतो ना, 3च काढा, पण एकदम चांगल्या क्वालिटीचे काढा, 3च काढा तुम्ही, कशाला एवढे 7-7 8-8 काढता, लिमिटेड काढा.
बरोबर.
एकच्या ऐवजी 2 माद्या ठेवा, एक वर्षी हिचे काढा, एक वर्षी तिचे काढा, 2-2 वर्षांचे गॅप द्या ना फिमेलचं तुम्ही. आपल्याकडं कसं आहे, 6 महिन्याला आली की भरवा, वर्षाला आली की भरवा, पण तेवढं समोरनं मागणी पण तशी पाहिजे ना. जी नवीन लोक घेतायत तेही कुठं ना कुठं ब्रीडिंग करणार. आज म्हणजे जो आज ब्रीडिंग करतोय तोही कधीतरी नवीन होता, त्यांनी कधीतरी घेतलेलं, बरोबर आहे.
बरोबर.
मग आज जे घेतायत तेही ब्रीडिंग तुम्हाला पाहिजे नाही की बाबा जर का ब्रीड वाढावी आणि हे वाढावी तर लिमिटेड ब्रीडिंग करा ना. दर 6 महिन्याला दर वर्षाला माद्या भरवू नका तुम्ही, 2 वर्षातून एकदा भरवा. तुम्ही बघा मादीची पिल्लं कशी पडली आहेत, चांगली पडली आहेत का, सगळं लहानपणी सगळीच पिल्लं चांगली पडतात. तुम्ही पिल्लं ती 20-22 महिन्याची होऊन त्याच्यानुसार तुम्ही जज करा की मादीने काय पैदाइश टाकली आणि मग ब्रीडिंग करा. 2 वर्ष गॅप द्या फिमेलला. फिमेल क्वालिटी चांगली टाकती, पिल्लं जोपासती पण चांगली, दुधाचा त्रास होत नाही. मेन म्हणजे जी पिल्लं जन्मतात ना त्यांना प्रतिकार शक्ती, त्यांना ताकद वगैरे एवढी असते ना, त्यांना पुढं बाकीचे काय होत म्हणजे त्या कुत्र्यांचे आयुष्य ना पुढचं 10-12 वर्षाचं ते सुधारतं. तुम्ही जेव्हा मादीला 1-2 वर्ष गॅप देता ना तेव्हा ती पिल्लं जी ती जन्माला टाकते ना त्या सगळ्या पिल्लांच्या आयुष्याची म्हणजे आयुष्याची जी क्वालिटी आहे, क्वालिटी ऑफ लाईफ जी म्हणतो ना, ती सुधारते. त्यांना सांध्यांचे जॉईंट्सचे प्रॉब्लेम कमी होतात, प्रतिकारशक्ती, स्किन प्रॉब्लेम, प्रतिकारशक्ती चांगली राहणं, जीन्स त्यांची जेनेटिक क्वालिटी चांगली येते, चांगले कुत्रे तयार होतात. लिमिटेड ब्रीडिंग करा. जास्त आपलं मादीला दरवर्षी आपलं एखादी मशीन नाहीये की दरवर्षी बाबा इकडनं टाकलं की तिकडनं निघतंय कडबा, तसं नाहीये.
<laughs>
इकडनं वैरण टाकलं की कडबा निघतंय, तसं नाहीये ते.
तोच प्रश्न होता की असं जर ब्रीडिंग केलं तर असे अनावश्यक किंवा हेरिडिटरी फॉल्ट काय काय येऊ शकतात पिल्लांच्यात?
खूप फॉल्ट येऊ शकतात. एक तर मेन बोन्सचे जे प्रॉब्लेम आहेत आपल्याकडचे, मॅक्सिमम बोन प्रॉब्लेम अनुवंशिक आहेत.
हम्म. हम्म.
मॅक्सिमम जे बोन्सचे प्रॉब्लेम आहेत अनुवंशिक आहेत. एक तर बोन्सचे प्रॉब्लेम येतात, स्किनचा प्रॉब्लेम येतो, प्रतिकारशक्ती बघा बऱ्याचशा कुत्र्यांना स्किन इन्फेक्शन झालं की कव्हर होत नाही, 2-2 3-3 वर्ष त्यांना स्किन इन्फेक्शन असतंच.
हम्म.
हे का? कारण की त्या कुत्र्याची प्रतिकारशक्ती कमी आहे.
बरोबर.
प्रतिकारशक्ती कमी असली, डॉक्टरकडे दवाखाना, ही गोळी दे, ती गोळी दे, हे दे, ते दे, त्या कुत्र्यालाही त्रास, मालकालाही त्रास. त्यापेक्षा लिमिटेड करा ना ब्रीडिंग. हे अनुवंशिक जे दोष येतात ना हे सगळे निघून जातात. आणि जितकं जमू शकतं तितकं आउट ब्रीडिंग करा, वेगवेगळ्या लाईनचे कुत्रे ब्रीड करा, एकाच लाईन वरती जाऊ नका. आणि मेन करा अभ्यास करून की बाबा मागं कुत्रे काय होते, आज मादी जी आहे त्या मादीचे आईबाप कसे होते, जो नर मेट करतोय त्याचे आईबाप, त्याला 4-5 पिढीपर्यंतचा अभ्यास, म्हणजे जर का समोरच्या ब्रीडरकडे तेवढा डेटा अवेलेबल आहे की बाबा ह्याच्या मागे ही लाईन होती, ह्याच्या मागे ही लाईन होती, तर करा.
हम्म. हम्म. हम्म.
पण कमीत कमी जे आई वडील आहेत त्या आई वडिलांचे पण आई वडिलांचे फोटो बघा, म्हणजे बाबा काय कसा एक अंदाज येतो तुम्हाला की बाबा आपल्याकडे काय टाईपची पिल्लं पडू शकतात, काय कॉम्बिनेशन होऊ शकतं. आणि मेन म्हणजे आपल्या कुत्र्यात काय कमी आहे हे एक्सेप्ट करायला शिका. जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत त्याच्यापेक्षा चांगलं कुत्रं तुम्ही ब्रीड करू शकत नाही.
<laughs> बरोबर. पण हॅलो.
हा.
आणि एक आपला एक लास्टचा आणि आपण केलेलं क्वेश्चन की आपण आता मागच्या वर्षी निडळचा शो घेतला होता, तिथं रेसचा आपण हे घेतलं, तर ह्या पूर्ण क्षेत्रात रेस चालू होणं म्हणजे लिव्हर कोर्सिंग सारखं हे चालू होणं आणि शो चालू होणं, डॉग शो किंवा म्हणजे कृषी प्रदर्शन किंवा घेतो आपण किंवा प्रदर्शन ही चालू होणं किती महत्वाचं आहे आणि कशी कशी आपलं पुढचं प्लॅनिंग असणार आहे याचं?
खूप खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. काय झालंय आपल्याकडं म्हणजे इतके वर्ष आज म्हणजे तुम्ही पकडा एक 2006 पर्यंत वगैरे शिकार बऱ्यापैकी चालायचे अजून लपून छपून आपल्या भागांमध्ये, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तोपर्यंत तरी असं होतं की बाबा शिकारी कुत्र खेळतंय, जे चांगली मादी मारते तिलाच ब्रीडिंग करायचे. बरं, आता जी शिकार खेळणाऱ्यांनी असतात, चांगली खेळणारी मादी किती वेळा भरवतात, किती वेळ काढतात खेळणाऱ्या मादीचे, 2-3.
हम्म. ना, अगदी म्हातारे झाल्यावर
हा, कारण की कसं आहे, क्वालिटी पाहिजे. मेन कसं आहे, हे खेळणारा गुण आणि खेळण्याच्या नुसार ब्रीडिंग हे होतं, म्हणून इतके वर्ष ही ब्रीड राहिलेली आहे आपल्याकडं.
हम्म. हम्म.
आज आपल्याकडे काय झालंय, गार्डिंग गार्डिंग म्हणत कुत्रे आपण साईजला मोठे करतोय, अग्रेसिव्ह करतोय, पण त्याचा दुष्परिणाम आहे ते. कारण की काय राहतं, जेव्हा अग्रेसिव्ह होतं, हे होतं, कुत्रं साईजला मोठं झालं, अग्रेसिव्ह झालं, तुमचं हे होतं करायचं, पण त्या मालकाला विचार करा कंट्रोल करायला, कारण की हे कुत्रे कंट्रोल करायला ऐकत नाहीत ताकदीला. कुत्र्यांना ताकद कमी नाहीये या. तुम्ही बाहेर घेऊन गेला, कुठं भांडणं झाली, कुणाला चावलं, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायला लागतंय कुत्रं जर का त्या डॉक्टरच्या अंगावरती किंवा इतर कुत्र्यांबरोबर हे करणं.
मुधोळचं उदाहरण आपल्या समोरच आहे.
कारण की आमच्याकडे एक कुत्रा होता पश्मिनर आमचा, भयानक अग्रेसिव्ह होता, टोनर भयानक अग्रेसिव्ह होता. त्याला कुठं घेऊन जायचं म्हणजे दोघं दोघंच लागायचे. म्हणजे आज तुम्ही जर का सिटीत राहताय आणि इतक्या गरम टेम्परामेंटचे कुत्रे तुम्ही ठेवले तर कसं हाताळणार तुम्ही? आणि आज म्हणजे कुठे आज तुम्ही वस्तीवरही राहत असलात का, लोक दुसरी पाहुणे बिवणे कोण ना कोण तर तुमच्या घरी येतं. ते कुत्रं प्रत्येकाला चावायला धावतंय म्हणजे मग काय उपयोग आहे कमीत कमी.
बरोबर.
त्यामुळं मेन कसं आहे की आज आपण गार्डिंग ब्रीडिंग म्हणतोय, पर ह्यांचं या ब्रीडचं जे फंक्शन होतं शिकार करणं, आज शिकार तर बंद आहे. शिकारला डुप्लिकेट शिकार जे आपण म्हणतो, ठीक आहे, म्हणजे ल्युअर कोर्सिंग जो गेम आहे त्याच्यात कसं आहे, ससा कसा पळतो तसं ते मोडण्या टाकल्यासारखं ते पळतं, त्याच्या मागं कुत्रे पळतात. जोपर्यंत आपण फंक्शनॅलिटीच्या नुसार ब्रीडिंग करणार नाही, त्या ब्रीडमध्ये तिचा जो गुणधर्म आहे ना शिकारी कुत्र्याचा, तो राहणार नाही, संपून जाईल. नुसतं जर का आपण म्हणतो ना राखणीसाठी राखणीसाठी म्हणत बाबा नुसते साईजला मोठे केल्याने अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह कुत्रे ब्रीड करत गेले, काय उपयोग नाहीये.
बरोबर आहे.
ते ब्रीडचं पर्पजच नाही. त्या ब्रीडचा पर्पज शिकार करणं आहे, राखण करणं नाहीये. ही ब्रीड शिकारीसाठी होती.
मुधोळचं उदाहरण आपल्या समोरच आहे आता, काय चाललंय एक्झॅक्ट, किंवा कवर रामपूरचं उदाहरण आहे.
हो, किती म्हणजे ते पूर्ण दिसायला वेगळे झालेत कुत्रे, बोन्सचे प्रॉब्लेम, स्किनचे प्रॉब्लेम, फंक्शनॅलिटी राहिलीच नाही. आपल्याला चान्स आहे, आपल्याकडे लाईन चांगल्या आहेत, सगळे फंक्शनॅलिटी हे करून आपण म्हणजे आज मी म्हणतो, आज बघा, आज खूप ब्रीडर्स आहेत, ठीक आहे, मी सांगतो म्हणजे प्रत्येक आज जे ब्रीडर आहे, प्रत्येक ब्रीडरनी गेल्या वर्ष दीड वर्षात एक एक खोप तर काढली आजपर्यंत, एक एक खोप मिनिमम वर्ष दीड वर्षात.
हो.
मी काय म्हणतो, एका पिल्लाचे जाऊन द्या, अर्ध्या पिल्लाचे पैसे कॉन्ट्रीब्युशन काढा ना. किती ब्रीडर आहेत?
तेवढं होत नाही ना. तेवढं होत नाही जे आता.
मी म्हणतो अर्ध्या पिल्लाचे आपल्याला, मी म्हणतो आज आपल्याला आपण एक पिल्लू पाळलं त्यातलं, ठीक आहे, 5-6 पिल्ल झाले त्यातले, एक पिल्लू पाळलं, 5 पिल्ल विकली, त्यातनं पैसे येते, ते कुठं ना कुठं बाबा ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्वतःच्या याला वापरत असाल किंवा त्या कुत्र्यालाच वापरत असाल, पण काय तर त्यातनं इन्कम झाला ना. मी काय म्हणतोय, त्यातलं थोडासा पर्सेंट परत आपण मार्केटिंग मध्ये सारख्या ह्याच्यात नाही का घातलं पाहिजे? म्हणजे ह्याला एका प्रकारचं मार्केटिंग पकडा. कारण कसं आहे, सगळ्यांनी डोनेशन काढा, कॉन्ट्रीब्युशन काढा, एक अमाऊंट रक्कम असली ना की मोठा एक शो घेतला पाहिजे, हे ल्युअर कोर्सिंगची कॉम्पिटिशन भरवली पाहिजे.
चांगले व्हिडिओज काढून याचा म्हणजे जे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर याचा चांगला प्रचार झाला पाहिजे आणि अजून लोकांना इंटरेस्ट जनरेट झाला पाहिजे की बाबा ही ब्रीड घ्यावी, घेऊया आपण म्हणून. कारण की आणि काय राहील की स्पोर्ट्स हे केलं ना, त्याच्यात फंक्शनॅलिटी राहिली ना की कुत्र्यांचं शरीर, मसल, त्यांचं पळण्याच्या म्हणजे जे आजपर्यंत ब्रीडिंग होत आलं इतक्या वर्ष, पळण्याच्या क्षमतेनुसार, शिकारीच्या क्षमतेनुसार चांगल्या मारणाऱ्या, चांगल्या शिकारी करणाऱ्या मादीला चांगला शिकार करणारा नर भरवायचे. त्या ह्याच्यामुळे ही ब्रीड इतके वर्ष शिकार करत आलेली आहे आणि ते ब्रीड राहिलेली आहे. आता आपण ते डिस्टर्ब करण्यासारखं हे काय लोअर कोर्सिंग वगैरे चालू केलं ना, लोअर कोर्सिंग मध्ये कसं एकतर बक्षिसं मिळणार, कॅश अमाऊंट असणार लोकांना, कॅश अमाऊंट मिळेल म्हणून लोक तयारी पण करतात, तसा त्यांना बक्षीस मिळतं पण. आणि काय होतं की तुम्ही कुत्रे ब्रीडिंग करताना पण आज ग्रेहाऊंड मध्ये बघताय की बक्षिसाचे अमाऊंट कुठल्या कुठं जात आहेत, बैलगाडीच्या पण शर्यती आहेत. आपण आज जर का कारवान आणि पश्मीमध्ये लोअर कोर्सिंगचं हे केलं तर बरेचशी जी ग्रेहाऊंड मधली मंडळी आहे किंवा बरेचसे जे बैलगाड्या शर्यत मधले मंडळी आहेत, का त्यांच्या गोट्यावर एक एक कारवान पश्मी नाही पाळणार?
बरोबर आहे.
आपण पण वर्षातून 2 किंवा 3 होऊन देणं असे मोठे कॉम्पिटिशन सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन करायला पाहिजे. मी तेच म्हणतोय ना, प्रत्येक ब्रीडर आज जर का वर्ष दीड वर्षातून एक खोप काढतोय तर त्यातल्या एक पिल्ला तुम्ही एक पिल्ल करू शकला तर ठीक आहे, मी म्हणतो अर्ध्या पिल्लाची किंमत कॉन्ट्रीब्युशन म्हणून काढा ना प्रत्येक ब्रीडरनी, कारण की आज कमवतोय ना त्यातनं आपण, मग त्यात परत इन्व्हेस्ट करायला काय जातात तेच, आणि ते पैसे जिंकणार कुठलं तर आपल्या इथलं जे कुत्रे, आपल्या इथले जे कुत्रे त्यांनाच मिळणार आहे ना, असं तर नाही की कुठं तर जाणार आहे.
बरोबर आहे. हे असंच आहे सगळं.
आणि त्याचा फायदा होणारच आहे. जोपर्यंत म्हणजे चांगलं जर का शोध झाले, त्याचे चांगले व्हिडिओ, चांगले फोटो झाले, प्रसार झाला, अजून लोकांनी बघितलं, इंटरेस्ट जनरेट झाला, लेअर कोर्सिंग वगैरे जर का आपण म्हणजे स्पोर्ट्स जर का चालू केले, त्याच्यात जर का स्पर्धा चालू झाले, लोकांना इंटरेस्ट जनरेट झाला, तर अजून त्याच्या ह्याच्यात अजून मागणी पण जनरेट होती ना. जितका इंटरेस्ट जनरेट होतो तेवढी मागणी जनरेट होती ना. आज तुम्हाला ब्रीडिंग करायचंय तर पिल्ल कुठं ना कुठं देणं आहे तुम्हाला, ती मागणी तशी जनरेट
काही लोकांना होऊन द्यायचं नाहीये, त्यांचे बिझनेस बंद पडतील असा त्यांचा हे आहे. काही लोकांना आपलं लिव्हर कोर्सिंगच्या स्पर्धा किंवा हे शो होऊन द्यायचे नाहीयेत पर्पजफुली, त्यांचे प्रयत्न चाललेत.
नाही नाही, ज्या लोकांचं हे असेल ते असेल, पण नाही, पण मी काय म्हणतो, आज प्रत्येक ब्रीडर ब्रीडिंग करतोय, आज प्रत्येक ब्रीडर पिल्ल काढतोय, ठीक आहे, वर्षातून दीड वर्षातून एखादी तर वेध आहे प्रत्येक ब्रीडरकडं, मला त्यातनं कमाई होतीये ना, मग एका पिल्लाचे किंवा अर्ध्या पिल्लाचे जाऊन द्या ना परत, कारण की त्याच्यातच परत गेल्याने त्या ब्रीडचं जर का प्रमोशन जास्त झालं तर डिमांड तुम्हाला मग पुढच्या 2 वर्षांनी जेव्हा ब्रीडिंग कराल तेव्हा तुमच्याच पिल्ला तुम्हाला एकच्या ऐवजी अजून 2 कस्टमर तुम्हाला ऑनलाईन मिळतील ना.
आता आपण उदाहरण बघितलं तर मिटिंगच्या वेळेस 100 रुपये खिशातनं निघाले नाहीत. <laughs> बरोबरच आहे.
तुम्हाला म्हणजे कसं आहे, आज जर का आज कसं आहे मार्केट, आपण म्हणजे मार्केट सारखं हे करूया, ठीक आहे. आज आपल्याकडं काय आहे की मागणी आपल्याकडे आहे एवढी आणि पुरवठा आपल्याकडे एवढा आहे.
तुम्ही मागणी वाढवली पाहिजे ना. मग मागणी वाढवायसाठी जोपर्यंत या एकत्र येत नाही. आणि मेन कसं आहे, शोला जेव्हा एकत्र येतो एखादा माणूस, ठीक आहे, ब्रीडर असतो, आपण येतो, आपण 4 कुत्रे एकत्र पाहतो की बाबा 5-6 नर आहेत लाईनीत किंवा 5-6 माद्या आहेत, बघतो बाबा काय कुत्रं कसं आहे, फोटोमध्ये कसं दिसतं, समोरासमोर कसं दिसतं, ते चालतं कसं, त्याचे पाय कसे आहेत, त्या कुत्र्याचे गुण कसे आहेत. म्हणजे अजून एक गोष्ट मी मेन सांगतो, कुत्र्याची वागणूक, कुत्रं वागतंय कसं, किती नुसतं अग्रेशन दाखवतंय का शाण्यासारखं वागतंय, याही गोष्टी तुम्हाला, तुम्ही ब्रीडिंग जेव्हा करता तुम्हाला सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. म्हणजे ब्रीडर्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण एक आपल्याकडं हा प्रॉब्लेम आहे की एकत्र आपल्याकडे येणं होत नाही. खूप हौशी लोक आहेत, खूप जुनी जाणकार लोक आहेत, खूप लोकांकडे खूप माहिती आहे, पर ती एकत्र येऊन कुठं तर चर्चा झाली पाहिजे, ते शेअर झालं पाहिजे, जी नवीन लोक आहेत त्या नवीन लोकांपर्यंत या गोष्टी गेल्या पाहिजे. या बाबतीत आपल्याकडं कारवान पश्मीच्या ब्रीडिंग मध्ये मेन सगळ्यात अभाव आहे की लोक एकत्र येत नाहीत.